श्रावण समाप्तीचा एक महत्त्वाचा सण म्हणजेच pithori. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील. pithori amavasya म्हणजे आमच्या pithori मातेच्या या सणामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
जय शिवराय, जय श्रीराम, जय pithori माता. कसं आहे की श्रावण महिना आणि भाद्रपद महिना म्हटला की एकदम सणांची रेलचेल असते. आपण पाहतच आहात, एन्जॉय करत आहात मस्त, दहीहंडी सोहळा असो किंवा काय असो. तर आपली श्रावण समाप्ती असते, तर तेव्हा एक म्हणजे श्रावण समाप्तीची अमावस्या असते ना, ते एक पवित्र अमावस्या असते. म्हणजे तशा सर्वच अमावस्या पवित्र आहेत, पण छत्रपतींच्या राज्यामध्ये सर्वच काही पवित्र आहे. गोष्ट कशी होती की आपण आता pithori amavasya, pithori amavasya पोळा जी असते, तर त्यावेळी आपली पिठोरीची मांडणी केली जाते. आपण बघत आहात की जंगलातल्या वनस्पती वगैरे आणून त्याची मस्त अशी रचना करून pithori मातेला बसवलेला आहे. अगदी pithori मातेला अगदी मुली समान समजलं जातं, त्याप्रमाणे तिचा थाट केला जातो. आणि खरोखर सांगतो की आपल्या भारतीय संस्कृतीपैकी आपली जी संस्कृती आहे ती एक म्हणजे निसर्गपूजक संस्कृती आहे, याचा वारसा सांगणारी pithori आहे. आजकाल आपण गौराईची म्हणजे आपण बघतो तेव्हा आपण आपले म्हणजे असे रानातल्या वनस्पती वगैरे आणतात. आता ते काय काय आणलं जातं मी थोड्या वेळात सांगतो, तर आपला हा ब्लॉग कंटिन्यू करू.
रानातील रान वनस्पती म्हणजे टेडा, लवा आणि घुंगुरकाठी आणि नारळीची तानं अशा वनस्पती गोळा करून ह्या pithori मातेची स्थापना केली जाते. आता हे शब्द ऐकून तुम्हाला गावाकडची आठवण झाली असेल तर ते आमच्या आगरी बोली भाषेतील एक प्राकृतिक शब्द आहेत. तसे तुम्हाला आता मराठी भाषेमध्ये सांगतो की तेरडा, नागरमोथा, रानसुरणची घुंगूरकाठी, रानसुरणवर एक घुंगूरकाठी येते. तसेच जंगलामध्ये छोटे नारळांची एक वेल असते, तर त्याचे सर्व वनस्पती गोळा करून pithori मातेची स्थापना केली जाते. मातृदिन जो असतो तो आजच असतो. हिंदू संस्कृतीनुसार मातृदिन म्हणजे मदर्स डे जो असतो तो आजच्या पिठोरीच्या दिवशी असतो. चला आता आपण आरतीला जाऊया.
आरती झालेली आहे आणि आता आपण समोर पाहतात की काका आता pithori मातेला नैवेद्य दाखवत आहे. याची विस्तृत माहिती मी लवकरच मिळवीन आणि पुढच्या वर्षी आणखी ऐतिहासिक असा ब्लॉग बनवीन, कारण मला जास्त माहिती नसल्यामुळं मी जास्त माहिती दिली नाही. मला जेवढी माहिती उपलब्ध झाली त्याप्रमाणे मी माहिती दिली आहे. आता नैवेद्य दाखवलेला आहे, आता आपण जेवायला जाऊया. सणसुदी म्हटली की सर्वात आवडणारी गोष्ट म्हणजे एकत्र जेवणे. होय, आपण सणासुदीनिमित्ताने एकत्र येतो, एकत्र चर्चा करतो, गप्पा मारतो आणि एकत्र जेवतो. आजकाल विभक्त कुटुंब प्रणालीमुळे आपण वेगळे झालो, परंतु हे सण जे असतात ना ते आपल्याला एकत्र आणतात, हेच फार मोठे वैशिष्ट्य आहे. खरोखर आता जाऊया आपण जेवणाचा आस्वाद घेऊ आणि थोड्या वेळात आपले बहिणी ज्या आहेत त्या नाचतील देखील, त्या देखील आपण पाहू.
काना चंद्रायणी घराला ग, चंद्रायणी घराला ग कान, चंद्रायणी घराला ग.
सणसुदी म्हटली की सर्वात आवडणारी गोष्ट म्हणजे एकत्र जेवणे. होय, आपण सणासुदीनिमित्ताने एकत्र येतो, एकत्र चर्चा करतो, गप्पा मारतो आणि एकत्र जेवतो. आजकाल विभक्त कुटुंब प्रणालीमुळे आपण वेगळे झालो, परंतु हे सण जे असतात ना ते आपल्याला एकत्र आणतात, हेच फार मोठे वैशिष्ट्य आहे. खरोखर आता जाऊया आपण जेवणाचा आस्वाद घेऊ आणि थोड्या वेळात आपले बहिणी ज्या आहेत त्या नाचतील देखील, त्या देखील आपण पाहू.
काना चंद्रायणी घराला ग, चंद्रायणी घराला ग कान, चंद्रायणी घराला ग.
तर हा आपला छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा. मित्र हो, पुढच्या वर्षी आपण ना पिठोरीचा अगदी विस्तृत माहितीने मस्त असा मोठा ब्लॉग बनवू आणि खूप सारी माहिती जमा करूनच माहिती कर, कारण कसं असतं की खोटी माहिती प्रसारित करणे म्हणजे फार म्हणजे वाईटच असतं. तेव्हा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Share करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय शिवराय, जय pithori माता.